बया, माझ्या सुरजाने आठवण काढली वाटतं.
काय मग, काय म्हणतोय बाकी?
काय नाही.
कॉलेज बिलेज काय म्हणतोय या?
कॉलेज चालू आहे फक्त.
हा, मला माहिती, मी
हा मग.
अरे पोरांनो, येऊ का?
कॉलेजच्या बाहेर बघतो तुला.
हा.
जरा गावात.
चला चला.
या या या. आईला माधुरी कुणाच्या नादी लागली रे असले?
ते जाऊ दे, पण नवऱ्यात काय वाईट आहे होय?
अरे ऊन गे हे नुसतं.
मग.
ती जाऊ दे आईला. मी काय म्हणतो, तू म्हणत होतास तुला काहीतरी सांगायचंय, सांग की मग.
बोल ना. हा, अरे मला काहीतरी सांगायचंय तुला.
सांग की मग.
सांगायचंय म्हणजे मला आहे ना, म्हणजे कसं सांगू असं झालंय.
हा, तोंड नाही, सांग की पटपट.
अरे तसं नाही रे.
हा हा,
मला आहे ना, नाही, म्हणजे कसं सांगू अरे.
अरे सांग की पटपट. सॉरी सॉरी.
अरे मला मला आहे ना, एक पोरगी आवडायला लागली.
हा, आवडायला लागली?
हा.
कोण?
हा एक. हा, आणि ते जाऊ दे, तू पण मला काहीतरी सांगणार होता.
हा, अरे मला पण तसंच काहीतरी सांगायचं होतं की मला बी एक पोरगी आवडते.
हा,
हा हा हा, मग मग प्रेमात पडलोय आम्ही.
तुला बी? हा, म्हणजे तुझी बी विकेट पडली वाटत.
हा, दोघांची विकेट पडली. हे मला सांग ना, म्हणजे तिला भेटवशील का कधी?
हा, भेटवतो ना.
हा, कशी दिसते ती?
ती ना लय भारी दिसते अरे.
हा, अयो
अरे, पंजाबी ड्रेस घाली ती, असले कानात डुलं घाली ती, भोरे भोरे केस, रा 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 रा, आणि हसती तर असली भारी ना.
आईला, आई बापरे, हा आई,
अग ग ग ग ग. बरं ते जाऊ दे, तुझी वाली कशी दिसते सांग ना.
आईला माझं पण असंच आहे जरा बरं का, म्हणजे माझी पण अशीच आहे.
अशीच आहे?
हा, तिचे बी केस तसेच आहेत, ती बी पंजाबी ड्रेस घालते आणि डुलाची तर यो आवड.
हा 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 हा.
हा हा, लई आवड तिला. कुठं राहते रे?
ती होय, माझी वाली राहती खालच्या आळीत राहती.
हा, खालच्या आळीत कुठे? हा,
खालच्या आळीत पलीकडच्या बाजूला, डाव्या बाजूला.
डाव्या बाजूला तिसरं घर, पाटलांचं घर.
तिसरं घर. पाटलांचं घर.
पाटलांची पोरगी
हा, पाटलांची पोरगी सायली पाटील.
सायली पाटील.
सायली पाटील.
अरे मला आवडती त्या मुलीचं नाव सायली पाटील आहे.
अरे मला बी आवडतं, त्या पोरीचं नाव सायली पाटीलच आहे.
अयो, दोघं एकच पोरीच्या प्रेमात पडलोय.
बर, माझ्यासाठी सोडशील तिला नाही का?
जा जाऊ दे. नाही नाही नाही, मी नाही सोडणार, पण जाऊ दे. एका पोरी पायी कशाला, आपल्याकडे भरपूर पोरी आहेत, कशाला भांडायचं.
हा हा हा, मग तुझा तिकडे.
हा हा हा, नको भांडायला.
हा, पण नको भांडायला, नको भांडायला.
हा हा, चला निघूया मग.
हा हा, निघू चल.
चल चल.
अरे कुठे चालले?
अरे काय म्हणतो?
काय नाही, बसा की जरा. काय यायला मी आलोच, लगेच निघाले तुम्ही.
अरे घाई आहे जरा.
हा, निघतो जरा.
हा,
तर ते आता पोरीचं काय बोलत होते तुम्ही?
काय बोलत होतो?
मला का पोरी पोरीच्या नाद नका लागू.
पुरींच बिरींच
ज्यायला आपल्या गावातली पोरी तुम्ही.
आपण नाही पुरी बिरींच्या नादाला लागत हे.
अरे पण तुला काय करायचंय त्याच?
अरे कसं आहे, काम धंद्यावर लक्ष दे रे.
हा,
आपलं शेती पाणी बघायचं, यायला पोरी बिरी करत बसताय तुम्ही.
बरोबर आहे.
हो बरोबर आहे, बरोबर आहे, अगदी खरं आहे.
बरोबर.
ते कळलं का,
काय?
हा
त्या संगीला मटका बसला.
हा
होय, अरे हे कवा झालं?
बघ की, हा बघ ना, तिच्या आईला आता शिक लग्न झालं, तिच्या आईला तो आहे नवरा तिचा सगळा कापूस जळून गेला.
हो ना,
काय दिवस रात्र घरातच बसतो काय?
हो ना, आईला अवघड आहे,
आयला अवघड आहे.
बघ की, तुम्ही आता पोरींचं काय बोलत होता बरं?
लईच अवघड आहे गाड्या. आहे नाही, मी म्हणत होतो की आता आपल्याला भरपूर पोळी आहेत ना, पोरी भरपूर आहेत गावात, असं
हा
काम धंद्यावर लक्ष दे रे.
बघायला असं.
हा, हे कसं आता पुरी वयात आलेत ना आपल्या
मग
हा
गावातल्या.
मग त्या सारिकाचं लग्न ठरलं.
हा ना, मग हा ना, कसं व्हायचं
अयो सारिका बी आजची गेली. हा हा हा
काय लागा, अरे
आमचं म्हणजे आपलं.
हा,
काम धंद्यावर लक्ष दे, मी सांगतोय तुम्हाला. ही आजची गेली, ती आजची गेली,
हा, बरोबर आहे, बरोबर.
अरे मग आम्ही तेच की.
तरणी ताठी पोरं राव तुम्ही काय यायला.
हा ना, बरोबर आहे, बरोबर आहे.
अरे तसं नाही, इथं बसल्यावर दिसतातच की, पण पोरी येतात जात.
नाही राव, मला तर वाटतंय त्या पाटलाचा तो नाही वय संत्या.
हा
हा
जस ते नंतर सांगतो, नंतर नंतर मला तर आता महत्वाचं काम आहे.
काय सध्याचं काय
आलो मी 5 मिनिटं. तुम्ही काम धंद्यावर लक्ष द्या, पोरीकडे बघू नका.
कळलं काय?
होय होय.
याचं महत्वाचं काम कळलं का?
अरे यो बी पोरी ताडे, चल.
बरं ते चल निघूया.
ए अंजे, कुठे चालली तू?
बाहेर चालले,
पण तिकडे कुठे चालली?
काम आहे माझं, चालले मी.
का बाहेर फिरू नको तू, घरात जा, घरात बस.
अहो तुम्हाला काय करायचंय?
अगं असं बाहेर फिरायचं नसतं. तू काय कोणाला भेटायला चालली काय?
एवढं काय चौकशी करायचं तुम्हाला?
अगं असं काय फिरू नको तू, माझ्या गावातली पोरगी, मला कळलं पाहिजे तू कुठं चालली काय.
पण माझं काम आहे, तुम्हाला कशाला सांगू मी?
गावातली पोरगी राव तू माझ्या, असं नको. तू जा घरी, जा घरी जा.
तुम्ही मला जर जास्तीचा त्रास दिला ना, मी माझ्या बाला नाव सांगाल.
आता हिचं बाच काय आलं चांगलं, गावातली पोरगी, अरे गावातली पोरगी म्हणून चांगलं विचारतो काय असं
काय काम धंदे नाहीत का दुसरे तुम्हाला? नका विचारू मला, माझं काम आहे, मी चालले. काय बाई.
काय अवघड आहे बाबा हे. चांगलं यांना विचारावं तर इथून पुढं आता जरा विचार करूनच बोललं पाहिजे. ठीक आहे, बघू काय आता.
कसली भारी आहे. गॅस पाठवतो का नाही बघ.
काय सुरजा, काय करतोय?
काय नाही सरपंच, चाललो होतो जरा बाहेर.
कुठं?
चाललोय जरा, काम आहे जरा. तुम्ही काय तो उन्हाला बसलाय का? थंडी वाजते काय तुम्हाला?
हा जरा बसलं, थंडी वाजते म्हणून.
हा सर, बसा बसा. येऊ का मी?
हा काय हे काय बने वाया गेलेली सगळी ही पोरं.
हॅलो.
हॅलो,
हा बोल ना सूरज.
काय करतेस मधू?
काय ना, मी इकडे मळ्यामध्ये.
काय करतेस मळ्यात?
काय नाही, कवटं उचलत होते. तुला खूप दिवसांना आठवण आली माझी.
तुलाच माझी आठवण येत नाही. दिवस रात्र मी तुझ्या आठवणीत गुंग असतो, माहितीये का तुला?
मला तर तुझी रोज आठवण येते.
मधू, तू कधी होणार माझी वधू? हम्म.
मी तर फक्त तुझीच आहे. तेव्हा जर तू पैसे कमावले असते ना तर आज आपल्याला असं एकमेकांपासून लांब राहायची वेळ नसते आली.
तुझीच? काय पैसे पैसे पैसे, किती पैसे पाहिजे तुला सांग तू. मी काय किरकोळ वाटलो का तुला? हा, तुझ्या बाप
एवढं वाटतं तर पैसे कमव ना मग.
दाखवतो ना तुला कमवून पैसे. माझ्याकडे आहे ना लाखानी पैसा येणार, लाखानी, समजलं का? तुझ्या त्या बापाला पण सांगतो, नवऱ्याला पण सांगतो का नाही बघ मी.
कधी? ए, माझ्या पप्पांना काय बोलायचं नाही. त्यांनी माझा चांगला विचार करूनच त्याच्यासोबत लग्न लावून दिलंय.
चांगला? अगं त्या भिकार सोबत लग्न लावून दिले तुझं, माझ्यासारख्या देखना पोरगा सोडून. हा, कळतंय का तुला काय?
तू पण चांगला आहे, पण तुझ्याकडे पैसा नाही, त्याच्याकडे लय पैसा आहे.
हा बरं, तुला दाखवतो मी पैसा तुझा. आधी मला भेटायला ये की. कधी भेटणार आपण?
भेटू की.
कधी? किती दिवस झाले भेटली नाहीस तू मला.
भेटू, आज भेटू.
नक्की का? कुठे भेटायचं आणि?
मळ्यामध्येच भेटू की.
चालेल चालेल, नक्की. हा.
हा,
वा, हा काय, हा
बाय, ठेवते मी. Love you.
Bye नाही, अजून अजून काहीतरी असतं बघ. बोलते.
बोलले की लव you.
काय बोललीस? लव you. परत एकदा, परत एकदा,
हम्म. नाही.
परत एकदा, प्लीज प्लीज प्लीज, नाहीतर मी फोन नाही ठेवणार.
बरं, मी तुला शेवटचं बोलते, लव यू. ए, माझा नवरा आला, बाय बाय, मी ठेवते, बाय.
Bye, love you.
काय ग, मदत करू का तुला?
नाही, नको, थोडंच राहिले, राहून दे.
अगं कुठे एकटी करते, मी करतो ना.
नको, राहून दे, मी करते.
का, काय झालंय का तुला?
काय नाही.
काय सारखी फुगून बसते तू? तुझ्यासाठी आता जीव द्यायचा का मी?
आलीस. किती वेळ झाला मी वाट बघतोय तुझी.
अरे, तुझ्यासाठीच तयार होऊन येत होते.
तुला तयार व्हायची काही गरज आहे का? तसं पण मी तुझ्यावरती प्रेम करतो
नाही का? बरं, किती प्रेम करतेस तू माझ्यावर?
खूप, तुझ्यापेक्षाही जास्त. तर चल जाऊ दे, बस इथे. तुझा नवरा तुला सोडत नाही का ग बाहेर? इतकी लांब का बसलीयस? जवळ बस की जरा. तुला माझी आठवण येते का नाही ग?
मला तर तुझी रोज आठवण येते. तुला माहिती का, तू माझ्या स्वप्नात आला होतास.
खरंच स्वप्नात?
हा.
काय केलं मग आपलं स्वप्न?
तेच जे सगळे करतात.
काय
तू मला गुलाब घेऊन आला होतास आणि मला मिठी मारली.
अजून
अजून तुला माहित नाही का? तुला काय सगळं सांगावं लागते?
सांग की. तुझा लाजतेस का ग तू?
जा तिकडं. नाही.
तुझ्या नवऱ्याने तुझ्यावरती काय जादू केली का काय? हा, इतकी लांब लांब जातेस तू माझ्यापासून.
नाही. अरे, असं काय नाही, मी तर त्याला हात बी लावून देत नाही.
खरंच?
हा मग, तुझी शपथ.
इतकं प्रेम आहे तर आपण पळून जाऊयात ना.
पळून जाऊन खाणार काय, राहणार कुठं?
अगं प्रेमाच्या पुढे पैसा कशाला बघती?
पैसा आहे का तुझ्याकडं?
प्रेम करतो ना मी तुझ्यावरती.
प्रेमाने काय पोट भरतंय वय? खाणार काय, राहणार कुठं?
पैसा तुला दाखवतो का नाही बघ, पैसा कमवून.
एवढं वाटतंय तर तेव्हाच दाखवायचा होता ना. आज या आपल्याला एकमेकांपासून लांब राहायची वेळ नसती आली.
आणि तुझ्या बापाने माझं ऐकलं नाही ना, नाहीतर मी दाखवलं असतं त्याला.
बरं, मग तेव्हाच कमवायचा होताच पैसा.
आता मी बघ हिरो बनणार आहे, हिरो. तुला लाखांनी कमवून दाखवतो ना बघ मी.
खरं कमावणार आहे तू?
खरं म्हणजे तुझ्या बापाला पण कळेन त्यांनी किती मोठी चूक केली ती.
हे तुला कमवायचं असतं ना, तू तेव्हाच कमावला असतंस.
तेव्हा त्याने मला समजून घेतलं नाही, प्रेमाची कदर नव्हती त्याला माझ्या.
बरं, मी बी बघते की आता काय करतोस तू.
बरं ठीक आहे, चल मी आता घरी जातो, कपडे बदलतो आणि तुझ्यासमोर हिरो म्हणूनच येतो का नाही बघ.
ए कसला स्लो येतोय हा चायला.
भारी का नाही? हा मग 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 उगा का सांगितलं मी, डिरेक्टर आहे मी. हा मग तू असा आलास का नाही, असा असा मस्त एकदम क्लास एकदम असा हे केलाय मी त्याला.
हा ए एकदम हिरो. हा हा ए भारी भारी.
हा मग मग भारी हो
हा
ए तुम्ही काय पिक्चर बनवताय काय?
पोस्ट.
हा
आईला याला काय कळलं, कसं काय कळलं?
मी ऐकलं सगळं आता.
मग काय म्हणणं आहे तुझं?
बर मग
काय म्हणणं आहे म्हणजे तुमच्या समोर हिरो थांबलाय, मला पिक्चर मध्ये हिरोचा रोल द्या.
हा
मग हिरो थांबलाय तर हिरोला घरी पाठवा, जावा घरी पळा.
अरे काय चेष्टा करताय राव, गावात अख्ख्या माझं नाव आहे, हिरो बोलतात मला सगळी.
हा अरे गावातले म्हणतात, आम्ही नाही म्हणत.
होय, आम्ही नाही म्हणत.
तू जा घरी ऐक.
अरे अरे घ्या की एक रोल द्या ना.
नाही एक रोल बिक रोल तसलं काय मिळत नाही आपल्या इथं, तू घरी जा ऐक.
घरी कशाला, आपण मिळून पिक्चर मध्ये काम करू ना.
मिळून पिक्चर मध्ये काम करू.
करू की मग मिळून करू, पण हिरोचा रोल नाही मिळणार.
हा नाही नाही बरं आईस्क्रीम वाल्याचं रोल एक
द्या रे. ए बरं एक छोटासा रोल द्या कुठला पण.
हा हा
3 सेकंदाचा रोल करतो का?
चालतंय चालतंय, मी करेल.
हा बरं एक काम कर, त्यासाठी फक्त 5 लाख रुपये लागते ना आपल्याला.
एकच डायलॉग. 5 लाख रुपये लागतील.
काही एडबीड लागलं का? 5 लाख
आला का, आला का कॅमेरा नाही काय नाही, लागतील की तेवढे.
हा
माझ्याकडे नाही रे 5 लाख.
अरे 5 लाख तुझ्यासाठी काय किरकोळ गोष्ट आहे रे, किरकोळ गोष्ट आहे.
के करे.
अरे किरकोळ आहे का मला माहित नाही, माझ्या गावात टपरीवर उधार आहेत, तुम्ही
अरे तू ती आतली
अरे ते जाऊ दे,
माझ्याकडे 5 लाख मागता.
गोष्ट झाली.
ऐक की लक्ष दे. जर तू 5 लाख दिले, तू हिरो झाला किंवा तू पिक्चर मध्ये आला तर जन्मभर उधारी भाऊ, सगळीकडे उधारी, पोरी तुझ्या माग फिरतील सेल्फी आणत.
हा मग आणि पिक्चर चाललं तर 550 डायरेक्ट.
हा मग मग
अरे फॅन फॉलोइंग होईन तुझे डायरेक्ट.
<laughs> मग मग मग
कोण हुशीन माहितीये का तू? सलमान खान हुशीन. कसला चेहरा आहे तुझा, अरे हिरो दिसतोय तुझ्यात मला.
चालेल चालतंय चालतंय,
हा हा मग बॉडी बघितली का?
मग मग
हा मग मग
मी देतो, मी देतो 5 लाख, मी देतो, मी देणार.
दे दे 5 लाख देणार ना? अरे मग तू
हा बस
100%
झाला हिरो.
डन.
काय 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 देतोय, काय देतोय?
मला
तो 5 लाख रुपये देतोय.
5 लाख देतो.
ए जा रे,
कसले 5 लाख? 5 पैसे आहेत का खिशात? 5 लाख रुपये द्यायला निघाला. हे जे आहे ते
कशाला
नाही नाही,
हेपल्या
सांगताय राव
ती काय
लगेच
याला.
आहे, त्याला हिरो म्हणून घ्यायचलाय पिक्चर मध्ये.
हा मग 5 लाख रुपये देतो.
त्याला त्या दिवशी तुझं माझं बोलणं झालं ना, मला हिरो तू फायनल केलाय ना.
5 लाख रुपये. मग तू 5 लाख दे.
हा
हा
अरे तिच्या आईला एवढा मारू हँडसम माणूस तुमच्या समोरून तुम्हाला 5 लाख रुपयाची
5 लाख
हा ते पण आहे.
पडली होय.
कवडा हँडसम आहे.
ज्या आईला अख्ख्या 100
कसला हँडसम आहे.
अरे
गावात कोण नाही राव माझ्या एवढं.
हा हँडसम.
कसला हँडसम तेव्हा याला गावात कोण विचारतं का? हा माझी किती हवा आहे गावात माहिती आहे का तुम्हाला?
बरं एक काम कर, ए थांब ना तू, एक काम कर, तू 6 लाख रुपये घेऊन ये.
काय
हा हा
लय हँडसम आहे तू.
असं नको करू.
अरे पैशाचा काय दे घेतो यायला, तुझ्यामुळे एकटा पैशाचा बिनकामी निघालाय.
तू नाही, मी देतो 5 लाख, मी देतो 5 लाख, मला पिक्चर मध्ये काम पाहिजे.
तू कुठलं देणार रे? अरे हे 6 लाख रुपये देतात ते, तू कुठलं देणार
ए
6 लाख कशाच
रे?
मी हिरो आहे
देतो?
हा हा
भाऊ, तू निघेत
अरे तू नाही माझे, मी करणार आहे काम.
ते द्यायचं मी घेतो.
ए तर बाजूला चल, मी पिक्चर मध्ये काम करणार आहे, चल.
ए भाऊ ठरले 5 लाख रुपये.
हा ठरलंय ठरलंय ठरलं.
6 लाख, 6 लाख देणार मी.
6 लाख.
6 लाख
6 लाख,
6 लाख तो
आहे, 6 लाख
ए
6 लाख.
संपला विषय.
देतोय.
चला संपला विषय.
द्यायला.
अरे याची काय लायकी आहे का?
अरे टपरीवाल्याची उधारी दे पहिली त्या तुझ्या आईचं ह्याच्या.
याला कोण विचारतंय? याला कोण विचार, याला योगा नाव बदनाम करतोय माझ्या गावात, माहितीये का?
ए मी पैसे घेऊन येणार आहे, त्याला काय घ्यायचं नाही.
नाही मी घेणार आहे
अरे मग जो पहिले
ए
पैसे.
पैसे आणणार तो हिरो
बर
तू निघ.
आपल्या
बर,
निघ तिकडे.
पिक्चरचा.
वाड्याने पळ.
जाओ
हा जो पहिलं पिक्चर, जो पहिला आणला पैसे तो पिक्चरचा हिरो.
ए मी आणून देणार.
हा
जावा
चालतं, मी आणून देणार, मी आणून देणार.
मी आणणार आहे.
मी ह्याला याची लायकी दाखवणार.
अरे याला पाठव रे.
अरे जा रे, नेक्स्ट फोन काय
हट, हट.
हिरो दिसतोय आम्हाला तुमच्यात.
हिरो. हा
हा.
अरे कोणाच्या काय नादी लागताय तुम्ही?
हिरो हिरो
मी
हिरो हिरो.
तुमच्यात.
आणतोय पैसे.
हा
हा मग आणखी आणा,
यायला माझ्यासारखा हँडसम माणूस तुम्हाला चार गावात भेटणार नाही.
कोणच
कोणच
सांगितलं तुम्हाला
नाही, कोणच नाही.
नाही खरे.
लवकर आणा फक्त.
पिक्चर करायचंय,
हा हा
हा हिरो
माझ्याशिवाय नाही.
हा हा
आहे तुमच्यात, हिरो.
आणतो रे, तू नको काळजी करू, मी टाकतो कोणाला तरी.
हा हिरो आहे.
तू काय काळजी करतोय?
कसला हिरोच्या हिरो, यांना उदाहरण चुकवता येत नाहीत. 5 लाख रुपये आणणार आहे तुम्ही.
अरे फुकती येती.
तर मी काय म्हणतो की बघ परत तुला सांगतो कसं करायचं.
हा
असा घ्यायचा फोन.
माधुरे कुठे गेली होती?
हम्म. ते मी अभिनला भेटायला गेले होते.
इकडं का घरी?
हा. नाही, इकडं त्यांचं मळ्यात गेले होते.
मी आत्ता बघितले सूर्य इकडून गेला, त्याचं काय काम होतं इथं मग?
अगं ताई, तुला जसं वाटतंय तसं काहीच नाही.
माधुरीला तोंड चालू नको, तुझ्या ह्या गुणामुळे तुझं लवकर लग्न करायला लागले. अजून तुझ्या डोक्यातून तो सूर्य गेला नाही का?
अगं ताई, तुला जसं वाटतं तसं काहीच नाही.
हे बघ, आपण दोघे एकाच गावात नांदतोय आणि जर का आपल्यामुळे आपल्या आईबाबाची मान खाली तर सांगितलं नाही म्हणशील. किती चांगलं पोरगे अगं ते, करणं नीट आता संसार, चांगलं शिक्षण झालं असतं.
तुला वाटतंय तसं.
ह्या गुणांमुळे लवकर लग्न करायला लागले. आता सगळ्यात वाईट पोरग आहे सूर्या गावातलं, चार पोरी फिरवता येते, तुला माहिती आहे का काय?
हम्म. तुला जसं वाटतंय तसं नाही तो.
परत मला दिसलं नाही पाहिजे, हे झालं ते शेवटचं. तुला काय वाटलं मला कळत नाही? पाहिलं मी आता त्याला इथून जाताना, तू त्याला भेटायला आली होती. चल जा घरी पळ.
शाळा, माझी शाळा, काय अवस्था झाली आहे माझ्या शाळेची. नाही, ही शाळा परत सुरू करायला पाहिजे. गेली 5-6 वर्ष झालं बंदच आहे. मला शिकवलं आई वडिलांनी तालुक्याच्या शाळेत जाऊन, पण बाकीच्या पोरींचं काय गावातल्या? अंजी, माधुरी, सायली, सीमा ह्यांनी शिकायलाच पाहिजे. पोरी शिकल्या तर अशा वेड्यागत वागणार पण नाही. लवकरच काहीतरी प्रयत्न करायला पाहिजे. आजच सरपंचांना भेटते आणि हा विषय त्यांच्या पुढं मांडते. अगदी मंत्रालयात जावं लागलं ना तरी चालेल, पण शाळा सुरू करायचीच आणि तेही 12वीपर्यंतच. चला बघतेच आता काय करायचं ते.
अगं तुला माहिती का आज काय झालं?
काय काय ग?
अगं त्यांनी मला परत अडवलं.
कोण तो?
दाजी.
कोण आपलं ते ताईचा नवरा?
हा मग परसा दाजी.
मग
बघ की बाई, नुसतंच कधी दिसले की त्याला अडवायचंच सुचतं नुसतं.
अगं तू बोलली का नाही मग त्याला?
मग तेवढी झापली मी त्याला माहिती का?
काय बोलत होता?
नुसतं त्याच्या चौकशा, कुठं चालली आणि कशाला चालली.
अगो बाई, आणि मग
बघ की, मी त्याला म्हणलं तुला काय करायचंय रे, तुला कशाला एवढं चौकशात?
बाई ती ताई तर नवऱ्याला पर पती परमेश्वर मानते.
मग तिला सांगायला गेलं तर बाई तिचा नवरा तर तिच्यासाठी देव माणूस, गावच्या लोकांना माहिती तो कसा आहे आणि कसा नाही.
काय मग
बाई काय ती त्याची नजर डेंजरच आहे बाई.
पुढच्या वेळेस पासून सावध राहा काय तू.
नाही नाही, ह्या वेळेस बोलून आले त्याला मी, जर तुम्हाला त्रास दिला ना म्हणलं मी माझ्या बाला नाव सांगणार आहे म्हणलं तुझं.
बरं केलं, असंच पाहिजे त्याला.
हा मग अगं तू ऐकलंस का गावात काय चर्चा चालली?
काय
पिक्चर बनवणार आहेत म्हण पोरं,
कोण पोरं?
पांडू आणि बंड्या.
<laughs> ते पोरं पोरांना ऐकलं आहेत का?
हा अगं खरं.
खरं का?
अगं यावेळी लय गंभीर चर्चा चालली माहिती का, असं वाटतंय खरोखरच बनवतील.
कधी ऐकलं आणि?
मी चालले होते ना, हे काय तेव्हाच तर त्यांनी अडवलं त्या दलिंद्राने, पण ते तेव्हा मी ते शब्द कानावर पडले ना, ते ऐकलं मी.
अगं बाई,
खरंच बनवणार आहेत, कुठला बनवणार आहेत काय बनवणार आहेत काय माहित नाही, पण बनवणार आहेत.
कोणता पिक्चर बनवणार आहे? अच्छा,
हा आणि खरं खरं वाटतं असं यावेळी बनवतीलच म्हणून.
मग तू करशील का काम?
नाही बाई मी नाही, तू कर की, तुला असं पण आवडतच की.
नाही नाही, मी कुठं होईल की तुझा हिरो तो परिषदाची.
मग ए बाई नको का बाई, ते असलं की उगाच माझ्या डोक्याला ताप, अजून वाटोळं व्हायचं माझं परत.
पण खरंच त्या पोरांनी पिक्चर बनवला तर
बनवलं तर मग बघ कर ट्राय, असं पण तुला आवडतंयच.
गावात मोठे मोठे बॅनर लागतील अगं. पण खरं का?
कुठं त्यांच्या नादाला लागते, शहाणी पोर आहेत का ती?
ते पण आहे. जाऊ दे चल,
जाऊ दे चल, कपडे वाळत टाकायचे अजून,
चल जाऊ दे, जाऊ आपण.
चल लवकर. चपला घे की.
अगं अगं अगं, हे बघ ते पांडू बंडू बसले तिकडे. विचारलं आपल्याला तर
नाही मग अशीच विषय झाला ना आपला.
हो ना, आपण आपण हळू चालूयात म्हणजे त्यांच्या समोरनच जाऊ.
कशाला तुला म्हणलं नको त्यांच्या नादाला लागू, नको लक्ष देऊ.
विचारतील बघू तरी.
कुठं चालले?
हा, कुठं चाललंय?
चाललोय घरला.
बर.
घरला चाललंय का? कापड धुवून आले वाटते.
हो, कापड धुवायला आलतो आम्ही.
वा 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 वा. बरं, तुमच्या कानावर बातमी आली असेल ना?
कसली?
अयो, कसली?
कसली विचारतात? अरे पांड्या पिक्चर बनवतोय.
हा.
मग फिल्म फिल्म हा.
फिल्म.
हा मग हा मग हिरो बिरो बी फायनल झालाय.
मग? हा.
ते सांगता नाही येणार असं, ते गुपित असतं. म्हणजे कसं नंतर लोकांना कळायला लागतं ना पिक्चर बघायला यायला.
खरंय खरंय.
मग हिरोईन आम्ही शोधतोय आता.
आणि हिरोईन?
हिरोईन शोधतोय अजून.
पाहिजे तशी सापडत नाही ना. हिरोईन कशी चांगली दिसणारी पाहिजे ना.
तयार नाही का कोण तुमच्या फिल्म मध्ये काम करायला?
तयार लय आहेत. अगं, 100 जणी उभे आहेत लाईनीला, पण कशी चांगली दिसणारी पाहिजे ना.
हा.
आणि आपल्या गावात चांगल्या दिसणाऱ्या पोरी आहेत कुठं?
हो ना.
एक दोन उरलेत, त्यांनाच आम्ही बघतोय, पण कोणी येईना समोरून असं की बाबा आम्हाला घ्या असं.
हा, हा, किंवा आम्हाला काम करायचं असं कोणच नाही.
कोणी येईना.
आणि माझा हट्ट आहे बरं का की ती जर गावातलीच असेल तर सोपं पडेल नाही का?
मग
उगा आपली बाहेरची 100 टाळकी आणायची कशाला उगीच नाही का?
नाही बरोबर.
बरोबर आहे तुमचं.
मला काय वाटतंय
जा की शोधा की मग विचारा.
शोधायचं म्हणताय?
शोधायचंच आहे.
आम्ही शोधतोय आम्ही आता.
शोधतोच आहे. हा, तेच चाललंय काम.
तर आम्हाला वाटतंय तू करशील का काम?
हा, तू करशील का? माझ्या विमानात हेच होत. हा हा.
मी?
हा मग. अगं कसली भारी दिसती तू.
हा.
आपल्या गावातली बारीक कोचीची कीर्ती सॅनॉन आहे तू.
हा.
लय भारी दिसती. चल, आपण पिक्चर करू.
वय.
पोर आहेत का? कुठे त्यांचं नाव?
ए,
ए,
चांगली संधी आहे.
हा मग चांगली संधी आहे ना, मी स्वतः देतोय. आणि
अरे तू देतोय ना म्हणूनच टेन्शन.
ए,
अरे अरे असं काय बोलतीस?
तू तिचं ऐकू नको.
हा, बघ की.
हिरोईन काय सारखं सारखं बनता येतं होय?
हा मग तुझ्या सह्या घेतील लोक गावात येऊन.
अगं आर्ची बनशील आर्ची.
आर्ची, हा मग साध आहे का?
नको लागू.
आपल्या गावात बॅनर लागतील.
अगं बॅनर जाऊ दे.
आर्चीचा पिक्चर काढणारा वेगळा होता, हा वेगळा आहे.
ए तू ह्याच्यावर डाऊट नको घेऊ हा.
होय. हा, मग?
ह्यो पण काही कमी नाही.
हा.
तुझे बॅनर लागतील, लोक मागोमाग येतील, अरे फोटो काढा येतील, त्या सह्या घ्यायला येतील.
हा, मग? हा, सेल्फी सेल्फी रोज सेल्फी.
मग? अरे पैसे किती येतील हिच्याकडे?
हा पैसे, हा हा विचारच नको करू.
काही कमी बिमी नाही आपण. तू बघ म्हणजे हिच्या नादाला नको लागू, काढू आपण पिक्चर चांगला.
हा.
कुठे यांचं ऐकते तू? येडी आहे का?
ए, हा, मग
अरे बरोबर आहे त्यांचं.
मग? तू कळव.
बरोबरच आहे, हिच्या नादाला नको लागू.
हा तू कळव आम्हाला तसा.
तुला म्हणलं ना यांचं नको ऐकू, चल तू.
हा.
चल चल ए, घे ते बादली घे, चप्पल घे.
अरे हे असं काय करते रे?
ती बादली घेऊन जा.
अगं बादली बादली बादली.
चपला घे, चल लवकर.
बादली नाही, हा. हा सांग सांग सांग.
हीच आहे आपली हिरोईन, हीच आहे.
हा इथे इथे हिरोईन भाऊ.
नमस्कार झेंडे साहेब.
नमस्कार.
उशीर नाही ना झाला?
नाही नाही.
काय गावातली गडबड जरा विषय आहे. त्यावरची टाकी झाली आपली. इथून आपल्याला पाईपलाईन घेऊन गावात घेऊन जायचं.
बरं.
तर ते काम टाकीचं झाले कंप्लीट. आता हे पाईपलाईनचा हा विषय तुम्हाला जागा दाखवून पुढचा विषय करायचा आपल्याला.
तर तुमच्या आहे ना आता हे सगळं बघून वरती मग बसून आपल्या ऑफिसमध्ये
हां, होऊन जाईल, होऊन जाईल.
का होत नाही?
कामात आहे का तुम्ही?
नाही नाही, बोला की, गावचं चाललेलं आपलं पाण्याचं जरा साहेबांच्या बरोबर बोलणं.
बरं बरं. नाही, ऐका ना, नाही का आपला महत्त्वाचा प्रश्न होता.
बोला ना.
आत्ताच मी तिकडून आले. शाळेची काय आपली अवस्था झाली
हो, आहे आहे आहे, लक्षात आहे ते.
काय आहे, हे बघा, ह्या गोष्टीमुळे ना पोरांचं ठीक आहे, पण पोरींना कोण सोडत नाही ना, फार तालुक्याच्या गावाला जावं लागतंय शाळेत.
नाही, ह्याच्यावरती आपलं गेल्या महिन्यामध्ये मिटिंगमध्ये हा विषय झालेला आहे.
हां हां.
तर ते काही ना काहीतरी त्याच्यावर मार्ग काढून आपण चाललंय परमिशनचा विषय आहे, पुढच्या महिन्यात आहे विषय तो.
तुम्ही आहे ना आत्ताच्या ग्रामसभेत पण हा विषय घ्या आणि माझा जर तुमच्यावरती विश्वास आहे, तुम्ही थोडंसं लक्ष देऊ ना, काय माझ्याकडनं मदत लागेल ना तेवढी मी करते.
नाही, आता उलटे असे शिकलेले लोक तुमच्यासारखे येत आहेत, लक्ष घालतायत, चांगली गोष्ट आहे माझ्यासाठी पण.
हां,
त्याच्यासाठी जे काही कागदपत्र लागतात तुम्ही तयार करा, आपण एकदा जाऊ झेडपीला, ते जमा करून आपण पुढची कारवाई करून घेऊ त्याच्यावरती.
चालेल चालेल, पण तेवढं नक्की लक्ष घाला तुम्ही.
नक्की नक्की नक्की.
चला येते.
या साहेब. हां चालेल. हे बघा झेंडे साहेब, असं दुकान असते गावचं, लय काम आहे. सरपंच काय सोपं आहे होय? परत ते जाऊ द्या अजून.